आपकी जो प्रॉपर्टी अटैच थी इनकम टैक्स में, जो अपोजिशन के लीडर हैं वो उसके ऊपर सवाल उठा रहे हैं, वो रिलीज कर दी गई है इनकम टैक्स की तरफ से, क्या?
आपने शपथ लिया, उसके बाद रिलीज कर दी गई, ऐसा विरोधकों का.
उसके बारे में नो कमेंट्स.
नहीं, पण दादा, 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 ये बात
मराठीमध्ये आपने मराठी
नो कमेंट्स, मेरा अधिकार है ना.
दादा, दादा, ये बात है कि भाजपा की वॉशिंग मशीन कही जाती है. संजय राउत बोल रहे हैं कि यही तो भाजपा की खासियत है कि भाजपा के साथ जाने के साथ क्लीन हो.
मैं भाजपा के साथ कब गया हूँ? कब गया हूँ बोलना. डेढ़ साल हो गए, तो डेढ़ साल क्या क्या हुआ? कुछ भी अगर उन्होंने जो भी एलिगेशन किया वो सच्ची, उसमें सच मानना पड़ेगा, ऐसा नहीं है. हर एक को अपील करने का अधिकार है और उन्होंने डिसीजन दिया है.
पर ये आपको जानबूझकर बदनाम करने का षड्यंत्र लगा आपको?
मुझे उसके बारे में कुछ नहीं बात करनी है. Thank you very much. कशाच्या मंत्रिपदाच्या आज आणि उद्या आमच्या सगळ्या शपथा होतील. परवा दिवशी दहा वाजे नाही, उद्याच दहा बारा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरायचा आहे स्पीकरचा, तो आम्ही भरू तिन्ही पक्षाच्या महायुतीच्या वतीनं, आमच्या सगळ्या घटक पक्षांच्या वतीनं. ते आज आता संध्याकाळी आम्ही कदाचित बसू किंवा आता जाताना पण त्याच्याबद्दलची चर्चा होईल. मागेही चर्चा त्याच्याबद्दल झालेली आहे आणि बहुतेक ते बिनविरोधच निवडून येतील, कारण दोनशे बत्तीस पस्तीस जागा आहेत.
दादा, सध्या चर्चा सुरू आहे, दादा फार आनंदी दिसतात, पण तसे एकनाथ शिंदे आनंदी दिसत नाही.
नाही नाही ते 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 सगळं झाल्यानंतर आमचा प्रयत्न आहे की सोळा पासून नागपूरचं अधिवेशन घेण्याची शक्यता आहे, ते ठरेल सगळ्यांचं मिळून, परंतु ते सोळापासून झालं तर त्याच्या आधी एकदा मंत्रिमंडळ विस्तार झाला पाहिजे, कारण जरी प्रश्नोत्तराचे तास घेतले गेले नाही तरी बाकीचे बिलं ह्यावेळेस आमची बरीच आहेत, आम्हाला बिलं काढायची आणि बाकीचे पण काही कामकाज असतं. आता आम्ही तुम्हाला ज्यावेळेस शपथा होतील ना त्यावेळेस सांगू जरा तुम्हाला, तोपर्यंत आम्ही
बरं दादा, दादा एक चर्चा आहे सध्या की शपथविधीनंतर दादा फार आनंदी दिसतात, पण तितके आनंदी इतर सहकारी दिसत नाही, शिंदे दिसत नाही, त्यांना काही सल्ला आहे?
हिंदी दादा हिंदी में दादा हिंदी में जानना चाह रहे हैं, हिंदी में तो एक आध सवाल हो।
नाही रे बाबा, सगळेच आनंदी दिसतात. आता तुम्ही प्रश्न विचारताना सगळे हसरे दिसतात का? काही नसतात, काही असतात, असं काही नाही आहे. आपण कृपा करून त्याच्यातनं गैरार्थ गैरसमज करून घेऊ नका. आमची आमची सुरुवात चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे. आम्हाला पाच वर्ष चांगल्या प्रकारे कारभार करायचा.